शिवसेनेच्या पाया पडलात, तुम्ही पाया पडलात, चार आमदारकी पदरामध्ये घेतलात, त्यावेळेला तुम्ही त्यावेळेला निवडून आलात. माझ्या जिल्ह्यातले तिघांचे फोन बंद आहेत म्हणजे गडबड नक्की आहे. सुरतेवरून तुम्ही तिथे गेलात, पण हिंमत दाखवली. त्या हद्दपारीचं पहिला कारण कोण असेल तर ते Jayant Patil असा मी आज ठामपणाने या ठिकाणी राजकीय दृष्ट्या आरोप करतो. द्या Jayant Patil, तुमच्यात हिंमत असेल तर. मी बोलतोय Sunil Tatkare ते खोटं आहे का खरं आहे? रुपालीताई या मैदानावरची माझ्या पाच पन्नास सभा झाल्या असतील, पाच पन्नास. इतकी आयुष्यातली प्रचंड जाहीर सभा कधी पाहिली नाही, पाहिली नाही तर पाहिली नाहीच, पण या कोपऱ्यापासून आणि त्या कोपऱ्यापर्यंत ज्या पद्धतीने जनसमुदाय उभा आहे, मोरब्याच्या सभेला ज्या ठिकाणी आमचे राष्ट्रीय नेते आदरणीय पवार साहेब आलेले होते, एका गल्लीबोळामध्ये Jayant Patil त्यांना तुम्ही नेलात, त्यांचं राजकीय दृष्ट्या अवमूल्यन केलं, त्याला करारी जबाब माझ्या या गोरेगाव भागातल्या जनतेने दिला. त्या जनतेला मी अत्यंत मनापासून या ठिकाणी आभार मानू इच्छितो. विकास दादा, तुम्ही सगळेजण या ठिकाणी आहात. आंबेडकरी चळवळ आहे, अल्पसंख्याक समाज आहे, बहुजन समाज आहे, कुणबी समाज आहे, ज्या समाजाच्या वर नावावरती मतं मागत गीतेने त्यांचं आयुष्यभराचं राजकारण केलं, त्या समाजाला सुद्धा सातत्याने उपेक्षित ठेवलं गेलं. धर्माधर्मामध्ये अंतर निर्माण करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केला जातोय. बरेचसे तुम्ही आज राजकीय वर्मावरती बोट ठेवलं, अनेक वेळा तुमची हेटाळणी केली आहे टॉवेलवाला म्हणून. त्यावेळेला कदाचित माझ्याकडनं सुद्धा शब्द गेले असतील, पण या टॉवेलमध्ये काय दडलंय ते आता तुम्ही दाखवलं. साडेतीन हजार कोटी रुपयाची कामं करते त्या ठिकाणी दाखवलं. एक गोष्ट राजकारणातली स्वच्छपणाने त्यांनी प्रमोद या ठिकाणी सांगितली की परवाच्या सभेमध्ये जी काय राजकीय भाषण झाली, स्वतःला पुरोगामी म्हणणाऱ्या जयंत पाटलांनी भाषण केलं, त्यांनी सांगितलं मुस्लिम बांधवांना की कर्नाटकामध्ये ज्या पद्धतीने मशिदीमध्ये घडले तसं तुम्ही या ठिकाणी करा. सामाजिक सलोखा रूढ या भागामध्ये आपण जपतो, जपवला. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. अठरा पगड जातीला, बारा बलुतेदारांना, सर्व धर्मियांना सोबत घेत याच तुमच्या आणि माझ्या रायगड जिल्ह्यामध्ये रायगडचा ऐतिहासिक किल्ला स्वराज्याची राजधानी केली. स्वराज्य रक्षक संभाजी महाराजांनी या संबंध महाराष्ट्राला एक वेगळ्या ऐतिहासिक स्फुरण दिलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सामाजिक समतेचा ओंकार याच तुमच्या आणि माझ्या रायगड जिल्ह्यामध्ये ऐतिहासिक असलेल्या चौदा तळ्यावरती त्या ठिकाणी दिला. सामाजिक समतेची भूमी माझं गोरेगाव, स्वातंत्र्य चळवळीचं गोरेगाव, आध्यात्मिक विचारसरणीचं गोरेगाव, महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये असलेलं गोरेगाव, आचाराचा विचाराचा प्रदान करणारं गोरेगाव. काय तुम्ही आम्ही ऐकलं परवाच्या सभेच्या निमित्ताने? Jayant Patil, तुम्ही त्या ठिकाणी बोललात, तुम्ही बोललात त्या ठिकाणी की मी गद्दार आहे, मी आज दावा करतोय. भरत शेठ ज्यावेळेला तुम्ही आणि शेतकरी कामगार पक्षाने एकत्रित निवडली होती. या जिल्ह्यामध्ये बावन्न सालापासून संसदीय लोकशाही प्रणाली व्यवस्था आली. सी डी देशमुख साहेब आमच्या लोकसभा मतदारसंघाचे पहिले खासदार झाले. बावन्न काँग्रेस, सत्तावन्न शेका पक्ष, बासष्ट काँग्रेस, सदुसष्ट शेका पक्ष, एकाहत्तर काँग्रेस, सत्तर शेका पक्ष, ऐंशी काँग्रेस, चौऱ्याऐंशी शेका पक्ष, एकोणनव्वदला साहेब झाले. तोपर्यंत या मतदारसंघाची साखळी होती, एकदा काँग्रेस, एकदा शेका पक्ष. भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे तुम्ही अखिल भारतीय पुढारी झालात. राजू शेठ, तुम्हाला सुद्धा माहिती आहे, दोन हजार नऊ सालापासून शेतकरी कामगार पक्ष या जिल्ह्यातल्या लोकसभेच्या निवडणुकीपासून जो गेला त्या हद्दपारीचं पहिला कारण कोण असेल तर ते Jayant Patil असा मी आज ठामपणाने या ठिकाणी राजकीय दृष्ट्या आरोप करतो. द्या Jayant Patil, तुमच्यात हिंमत असेल तर. मी बोलतोय Sunil Tatkare ते खोटं आहे का खरं आहे याचं उत्तर रायगडच्या जनतेला त्या ठिकाणी माहिती आहे. शिवसेनेच्या पाया पडलात तुम्ही, पाया पडलात, चार आमदारकी पदरामध्ये घेतलात, त्यावेळेला तुम्ही त्यावेळेला निवडून आलात. चौदा सालामध्ये काय झालं, एकोणीस मध्ये काय झालं, एकही आमदार विधानसभेमध्ये आज शेतकरी कामगार पक्षाचं नाही. ही तुमची अलौकिक अशी शेतकरी कामगार पक्षासाठीची फार मोठी अफाट कामगिरी. मला लोकसभेला मदत केली, होय मी जाहीररित्या सांगत आलो, मला मदत केली लोकसभेला शेतकरी कामगार पक्षाने, काँग्रेस पक्षाने. मी सुद्धा नेकीने त्यांचं काम केलं. भरत शेठ, एक लाख एक हजार मतं मिळाली, ती तुमच्या कर्तृत्वाची मतं होती, त्याला माझा सलाम आहे या ठिकाणी. पण ऐंशी हजार मतं जी माणिकराव जगतापांना मिळाली त्यातली तीस हजार या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची होती, हे सुद्धा आज या व्यासपीठात या निमित्ताने सांगू इच्छितो आहे. कुणी दावा करावा, सतरा हजारचं मताधिक्य अलिबागला मला मिळालं ते जयंत पाटलांच्यामुळे मिळालं, आणि त्यांचा भाऊ पस्तीस हजाराच्या मतांनी महेंद्र शेठ दवेनी पाडला, ते मी पाडला. मी पस्तीस हजारांनी अलिबागमध्ये पाडू शकतो, तर Jayant Patil असे हात पाठीमागे घ्या आणि सांगा Sunil Tatkare शिवाय अलिबाग चालवू शकत नाही, पहिल्यांदा कबूल. नाना मी खरं बोलतोय, खोटं नाही बोलत. मापात पाप नाही आणि हिशोबात खोट नाही. पण आयुष्यभरामध्ये जर का खोटेपणाने बोलण्याचा तुम्ही त्या ठिकाणी प्रमाद करत असाल तर राजकारणामधली रायगडची जनता ही शून्य आणि विचारवंत आहे. रुपाली ताई एकेकाळचे आपले सहकारी, शाहू फुले आंबेडकरांचे सामाजिक क्षमतेचे एकमेव हकदार असं बोलत आले, त्यांना डॉक्टरेट आहे राजू साबळे, तुम्ही वकील आहात, त्याच्यामुळे शोधून काढा त्यांना डॉक्टरेट कशातली मिळाली. त्यांना डॉक्टरेट मिळाली सर्वात खोटं बोलण्याची, सर्वात परिसीमा केली म्हणून त्यांना डॉक्टरेट मिळाली. त्यांनी दावा केला की आदिती तटकरेला जयंत पाटलांच्यामुळे जिल्हा परिषद अध्यक्ष मिळालं आणि शरद पवार साहेबांच्यामुळे मिळालं. पवार साहेबांचा आणि रायगड जिल्हा परिषद अध्यक्षपदाचा दुरान्वय. चौदा सालामध्ये ज्याला मी पराभूत झालो भरत शेठ, ती नऊ दोन हजार बाराची निवडणूक शेतकरी कामगार पक्ष आणि शेका पक्षाने एकत्रित लढवली होती. मी पराभूत झाल्याच्यानंतर स्वर्गीय मीनाक्षीताई आणि विवेक पाटील माझ्याकडे आले.
ती तुमची गरज होती. राजू शेठ, तुम्ही त्यावेळेला जिल्हा परिषदेमध्ये होता, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून निवडून आलेले. महेंद्र शेठ दळवी होते जिल्हा परिषदेमध्ये, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावरती निवडून आलेले. खरं आहे की नाही? तुम्ही प्रतोद आणि ते नेते. दोन हजार बारा सालची निवडणूक सांगतोय, दोन हजार चौदा सालामध्ये लोकसभेच्या निवडणुकीनंतर तुम्ही माझ्याकडे आलात, युती करा सांगितलं. जसं भरत शेठ उद्धव ठाकरे सेनेचं मुंबई महापालिका असा आत्मा आहे, पाण्याच्या बाहेर मासा पडल्याच्या नंतर तडफडतो. उद्याच्या भविष्यामध्ये एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली मुंबईची महापालिका महायुतीची येईल, त्याला त्यांची अवस्था काय होईल ते तुम्ही बघा. पण त्याचबरोबर ती प्रमोद घोसाळकर हा संकल्प करूया की रायगड जिल्हा परिषदचा आत्मा करत शेतकरी कामगार पक्ष जो जगत आला, उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये महायुतीचा झेंडा त्या ठिकाणी फडकूया. त्यावेळेला या माशाची तडफड का असेल ही रायगड जिल्हा पुन्हा एकदा अनुभवेल, हा इशारा सुद्धा त्या ठिकाणी आम्ही त्यांना देऊ इच्छितो. राजकारणामध्ये त्यावेळेला वेगवेगळ्या पद्धतीचं बोललं जातं. त्याग केला मी, अनेक जागा सोडल्या, सात जागा सोडल्या, सात जागा सोडल्या, त्या सात जागा राष्ट्रवादीच्या असतात तर बारांचा एकोणीस असतं, तेवीस वरना तुम्ही सतरावरती आला असता. ठरलं नागपूरमध्ये Jayant Patil होते, मीनाक्षी पाटील होत्या, विवेक पाटील होते, पंडित पाटील होते, बाळाराम पाटील होते. ज्याचा पहिला कोणाची संख्या किती हो, पहिला राष्ट्रवादीचा अध्यक्ष आणि दुसरा शेतकरी कामगार पक्षाचा. खोटेपणाचा कळस करणारा जितेंद्र आव्हाडांना काय माहित नाही, बोलू बोलत असत. रुपाली त्यांनी योग्य शब्दामध्ये अंधारामध्ये चाचपडणाऱ्यांच्या बाबतीमध्ये जे काय बोलायचं असेल ते बोललं, पण मला त्या विषयावरती काय बोलायचं, तुमचे आभार मानतो. टिप्पणी केली जाते. अरे भरत शेठला आणि मला गद्दार म्हणतात आनंद गीते तुम्ही आणि टकमक टोकावना तुम्ही त्या ठिकाणी करता बोलला जाणार, आम्हाला कडेलोट करणार भाषा करतात, गद्दारीची भाषा करतात. भरत शेठ तुम्हाला परत सांगतो, तुम्ही गद्दारी केली असा शब्द काढू नका, बिलकुल काढू नका. तुम्ही गद्दारी नाही केली, विचाराची कास एकनाथराव शिंदेच्या सोबत घेतली आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेला शिवसेना पक्ष आज तुमच्या अधिकृत आहे, म्हणून धनुष्यबाण तुमच्या गळ्यामध्ये आहे. तुम्ही नाही गद्दारी केली, कधी तो शब्द गद्दारी म्हणून तुमच्या तोंडातून त्या ठिकाणी येऊ नये. विचार आपण धरले, बहुजनांच्या व्यापक हितासाठी सत्तेमध्ये असलं पाहिजे असं चव्हाण साहेबांनी शिकवण दिली. सत्ता हे उपभोगण्याचं साधन असू शकत नाही, लोकांच्या सेवेचं ते साधन आहे असं मानण्याची शिकवण स्वर्गीय चव्हाण साहेबांनी आपल्याला दिली. त्या विचाराची कास धरत आपण त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करतो. त्या विचाराला ताकद आणि शक्ती द्यायची आहे. हो, एकनाथराव शिंदेंनी त्यावेळेला भूमिका घेतली म्हणूनच साडेतीन हजार कोटी रुपयाचा निधी भरत गोगावले आणू शकले. त्यांच्या पाठीमागे सह्याद्रीच्या पहाडेसारखे भरत शेठ तुम्ही उभे राहिला. विधान परिषदेची निवडणूक संपली आणि रात्री मला अजितदादांचा फोन आला की एकनाथराव गेले.
मी लावतो ह्यांना फोन, तिघांना म्हटलं भरत शेठला फोन लावू, महेंद्र शेठला लावू, महेंद्र गो थोरवेला लावू, तिघांचे फोन बंद. दादाला लगेच सांगितलं मी, बुवा माझ्या जिल्ह्यातले तिघांचे फोन बंद आहेत म्हणजे गडबड नक्की आहे. सुरतेवरून तुम्ही तिथे गेलात, पण हिंमत दाखवली. ही हिंमत दाखवण्याचं धाडस एकनाथराव शिंदेंनी दाखवलं. आज आमच्यावरती आरोप केला जातो आहे की आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये विलीन झालो नाही. नाना, आम्ही भारतीय जनता पक्षाच्या एनडीएच्या सोबत आहोत. नरेंद्र मोदी देशाची प्रगती करतायत, त्यांच्या नेतृत्वाखाली देशाची गौरवशाली वाटचाल होते आहे. एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र विकसित होत आहे. त्या विकासाच्या प्रक्रियेमध्ये आम्ही त्या ठिकाणी सहभागी झालो, आमचा विचार ठाम ठेवून झालो. पण गेल्या दीड वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणात काम आले. विकास शेठ मगाशी बोलले, बोलता बोलता भरत शेटनी लोणेरा, गोरेगाव, निजामपूरला जास्ती निधी दिला. अरे त्यांनी का जास्ती निधी दिला विकास? त्यांच्या बरोबरीने मी निधी देत होतो म्हणून ते देत आले. स्पर्धा लागत होती, विकासाच्या कामाची स्पर्धा होती बाबा ती. पण त्याची भरपाई निघाली ना आता महाड पोलादपूरची, त्याची भरपाई आता निघेल. त्याग मूर्ती आहे, यांची अनेक वेळा चेष्टा केली गेली. होय, मला माहिती आहे, मी प्रदेश अध्यक्ष आहे. या दिवशी एकनाथराव शिंदे आणि देवेंद्रजी शपथ घेतली, त्या पहिल्या दहा मध्ये यांचं नाव होतं. पण हा बाबा भारी भोसक, यांनी नाव कोणतरी रडायला लागलं. आता कोण लढलं ते मी बोलत नाही, आता परत मी शिवसेनेची भानगड काढली असं होईल नंदनवन बंगल्यावर. आणि यांनी सांगितलं मला नको, मला दहा दिवसांनी करा. ते दहा दिवस अजून उजाडले नाहीत, पण मला माहिती आहे, मला माहिती आहे ठाम, मी प्रदेश अध्यक्ष आहे. लोकसभा निवडणुकीच्या नंतर मंत्रिमंडळाचा विस्तार होईल, त्याच्यात भरत गोगावलेंची शपथ कॅबिनेट मंत्री म्हणून होईल असं सुद्धा मला त्या ठिकाणी माहिती आहे. कारण मी ते चर्चेतला एक माणूस आहे, मला माहिती आहे ठाम कधी होईल काय होईल त्याची मला पूर्णपणाने माहिती आहे. कारण राष्ट्रवादीचे पण काही मंत्री होतील, कमी होतील पण होतील, भारतीय जनता पक्षाचे पण होतील. महाराष्ट्राला गतिमान करण्याच्या दृष्टिकोनातून आपण पावलं त्या ठिकाणी उचलतो. अल्पसंख्याक समाजा मनामध्ये एक वेगळ्या पद्धतीची भूमिका त्या ठिकाणी केली जाते. काय आहे तीनशे सत्तर कलम? ज्या कालावधीमध्ये एक मतभेद झाले जम्मू काश्मीरमध्ये, इंदिरा गांधी आणि शेख अब्दुल्ला त्यावेळेचे मुख्यमंत्री होते, त्यांच्यात करार झाला आणि त्या करारामधून तीनशे सत्तर लागू झालं. काश्मीरमध्ये कोणाला धंदा करता येणार नाही, कोणाला व्यवसाय करता येणार नाही, काश्मीरमध्ये जमीन काश्मीरच्या बाहेरच्या माणसाला कोणाला घेता येणार नाही. याचा अर्थ तीनशे सत्तर कलम. ते तीनशे सत्तर कलम लागू झालं म्हणून देशातल्या उर्वरित राज्यामध्ये असलेल्या मुस्लिमांना काही त्रास झाला का? काही नाही. उठवलं गेलं म्हणून काय त्रास झाला का? काही नाही. काय सीएचा कायदा म्हणतो? फाळणी झाली या देशाची. शेजारचा पाकिस्तान असेल, बांगलादेश असेल, नेपाळ असेल, अफगाणिस्तान असेल, इथे जो वर्ग गेला तो हिंदू असेल, ख्रिश्चन असेल, पारसी असेल, बौद्धजन असेल, जैन असेल, जो गेला तो तिथला अल्पसंख्याक आहे, त्यांना या देशामध्ये आणण्यासाठी तो सीएचा कायदा आहे. राष्ट्रभक्त असलेल्या मुस्लिमांच्या बाबतीमध्ये त्याचा दुरान्वये संबंध नाही. केवळ काही व्हॉट्सअपच्या नावाने त्या ठिकाणी मेसेज केले जातात, पण त्याला भर टाकली जाते. आज स्वतःला पुरोगामी म्हणणाऱ्या नेत्यांच्या माध्यमातून हे महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टिकोनातून अत्यंत चुकीचं त्या ठिकाणी. याच गोरेगावकरांनी जुबेर अब्बासीसारख्या एका अल्पसंख्याक समाजाच्या कार्यकर्त्याला सुद्धा सरपंच स्वीकारला.
हे का होऊ शकलं? अनंत गीते साहेब, तुम्ही अंतुले साहेबांचं नाव लावता, फोटो लावतात, तुम्हाला तो लावण्याचा अधिकार त्या ठिकाणी नाही. तुम्ही सगळेजण त्यांच्या सोबत होता दोन हजार नऊ सालामध्ये. भरत शेठ अंतुले साहेबांना हिरवा साप म्हणून म्हणणारे अनंत गीते आज त्यांच्या नावावरती मताची याचना करताय. राजकारणामध्ये अशी वेळ कोणाच्या वरती येऊ नये. आयुष्यभर तुम्ही ज्या पद्धतीने मुस्लिम समाजाचा द्वेष त्या ठिकाणी करत आलात, भरत शेठ तुम्ही योग्य बोलात. आपल्या भागामध्ये सामाजिक सलोखा टिकवण्यासाठी तुम्ही जीवाची बाजी लावलीत आणि या Sunil Tatkare सुद्धा लावली, म्हणून गेल्या दहा बारा वर्षात या ठिकाणी कुठेही जातीय सलोखा बिघडला जाऊ शकतो. आज तुम्हाला जाणीवपूर्वक ते करायचं आहे. समाजा समाजामध्ये, धर्माधर्मामध्ये अंतर निर्माण करत निवडणुकीची राजकीय पोळी तुम्हाला भाजायची.